Amalner येथे पत्रकारांसाठी राज्यस्तरीय 2 दिवसीय केडर कॅम्पचे आयोजन. पत्रकार सदस्य व हीच संघटनेची खरी ताकद आहे. त्यांच्या कार्यक्षमता आणि जाणीव आणि संघटनात्मक कौशल्य वृद्धिंगत करण्याच्या उद्देशाने व्हॉइस ऑफ मीडियातर्फे दिनांक 13 व 14 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजेपासून अमळनेरात ख्यातनाम श्री मंगळ मंदिर परिसरात राज्यस्तरीय व्हॉइस ऑफ मीडिया पदाधिकारी केडर कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते होणार आहे. खासदार स्मिता वाघ प्रमुख मार्गदर्शिका असतील. सदर शिबिरासाठी संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, राष्ट्रीय महासचिव दिव्या भोसले, प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर दिगंबर महाले व अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. व्हॉइस ऑफ मीडिया ही संघटना गेल्या काही वर्षात पत्रकारांच्या हक्कासाठी, सुरक्षिततेसाठी आणि व्यावसायिक सक्षमीकरणासाठी सातत्याने लढा देत आहे आणि ग्रामीण भागातील पत्रकारांपासून ते राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करणाऱ्या पत्रकारापर्यंत सर्वांना आणण्याचे, त्यांच्या समस्यांना वाचा फोडण्याचे, शासन प्रशासनापर्यंत प्रभावीपणे समस्याची मांडणी करण्याचे कार्य संघटनेमार्फत सातत्याने केले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून राज्यस्तरीय केडर कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. या 2 दिवसीय प्रशिक्षण वर्गात पत्रकार सुरक्षिततेवरील विचारमंथन, संघटना प्रशिक्षण व जबाबदाऱ्या, डिजिटल मीडिया कौशल्य कार्यशाळा, कृत्रिम बुद्धिमत्ता AI पत्रकारिता क्षेत्रावर प्रभाव, पत्रकार शासन संवादाचे धोरण, ठराव व कार्य आराखड्याची आखणी अशा महत्त्वपूर्ण सत्रांचा समावेश असणार आहे. दरम्यान यावेळी उपस्थित पत्रकारांना विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराथी, नाशिकचे ज्येष्ठ पत्रकार विश्वास देवकर, प्राध्यापक अशोक पवार, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर युवराज परदेशी यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तरी राज्यस्तरीय पत्रकारांनी, ग्रामीण पत्रकारांनी उपस्थित राहावे असे आवाहन व्हॉइस ऑफ मीडिया तर्फे करण्यात आले आहे.